हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर नेहमीप्रमाणे रोजची देवपूजा आटोपली आहे आणि आज मी जाणार आहे नवीन घराच्या साफसफाईसाठी. अर्थातच तुम्हाला व्हिडिओचं टायटल बघून लक्षात आलं असेल. तर चला तर मग निघूया. तर जसं मी तुम्हाला मागच्या काही व्लॉग्समध्ये सांगितलं की मी नवीन घरात शिफ्ट होत आहे, तर नवीन घरात शिफ्टिंग आहे, सामानाची अदलाबदल आहे. तर सामानाची अदलाबदल करण्यापूर्वी त्या घरात जाऊन थोडीशी स्वच्छतेची गरज आहे, साफसफाईची गरज आहे, अर्थातच ती असतेच. तर त्याच्यासाठी मी आज निघालेली आहे. तर त्या ठिकाणी पोहोचली आहे आणि आता तुम्हाला घराची छोटीशी झलक दाखवते की नवीन घर कसं आहे. तसं तर बघितलं निसर्गरम्य वातावरण आहे, खिडकीच्या आजूबाजूला बऱ्यापैकी झाडं आहेत आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे छोटीशी बाल्कनीसुद्धा आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरात शिरल्या शिरल्या आम्ही बघितलं घरातला अगदी कोपरा न कोपरा स्वच्छ करायची गरज होती. म्हणजे अगदी इतकं चिकट आणि घाण झालेलं होतं की कुठून सुरुवात करावी तेच कळलं नाही. मग आईने सगळ्यात आधी खिडक्यांपासून सुरुवात केली, कारण खिडक्यांच्या रिलिंगपासून ते दरवाजांपर्यंत ते अगदी बोर्डपर्यंत म्हणजे सगळ्याच गोष्टींना स्वच्छतेची गरज होती. आणि जोपर्यंत स्वच्छता होत नाही तोपर्यंत त्या घरालासुद्धा एक पॉझिटिव्हिटी येत नाही, चांगलं वातावरण निर्माण होत नाही, त्याच्यामुळे आपलंसुद्धा मन लागत नाही. आणि छोटीशी कळशपूजासुद्धा करायची आहे, महाराजांना स्थापन करायचं आहे आणि अशा जागेत करणं मला तरी ते योग्य नव्हतं वाटत. मग आता तुम्हाला दिसेलच पुढे पुढे ह्या घराची स्वच्छता, अगदी घर लहानसंच आहे पण स्वच्छता करायला अगदी आमचा अख्खा दिवस गेला आणि तारेवरची कसरत झाली. तर तुम्ही बघितलं असेल एंट्रन्सपासून मागच्या रूमपर्यंत असं छोटंसं घर आहे. चला तर मग आता मी साफसफाईला सुरुवात करते आणि व्लॉगमध्ये कंटिन्यू करूया. खिडक्यांमधली धूळ साफसफाई झाल्यानंतर मुख्य म्हणजे घराला एकदा झाडून घेतलं, कारण की इतकी धूळ झाली होती. आदल्या दिवशीच पेंटिंगचंसुद्धा काम झालं होतं, त्याच्यामुळे घरात बऱ्यापैकी धूळ होती. सगळी धूळ साफ केल्यानंतर एकदा स्वच्छ झाडू मारल्यानंतर मग घराला पाण्याने धुवायचा विचार केला, कारण की अगदी टाईल्स आणि प्रत्येक कोपरा न कोपराच खूप खराब झाला होता. मग झाडून घेतलं आणि मग धुवायला सुरुवात केली. तर मुख्य म्हणजे किचनपासूनच सुरुवात केली, कारण आपलं स्वयंपाकघर सगळ्यात आधी स्वच्छ पाहिजे आणि स्वयंपाकघरातच मी देवघराची सुद्धा यावेळेला मांडणी करणार होती, कारण हॉल तसा बघता थोडंसं छोटा आहे, म्हणून विचार केला की देवघराची जी मांडणी आहे ती स्वयंपाकघरातच करूया. म्हणून सगळ्यात आधी किचन स्वच्छ करून घेतलं. त्याच्यानंतर अगदी दरवाजांच्या कड्यासुद्धा घासाव्या लागल्या, म्हणजे पितळाच्या सोनेरी रंगांच्या कड्या अगदी काळ्या कुट्ट झाल्या होत्या, मला तर सुचतच नव्हतं. हळूहळू सफाई केली.
त्याच्यानंतर अगदी खिडक्यांचे काचसुद्धा धुतले आणि तुम्ही आता बघत असाल व्हिडिओमध्ये अगदी पाण्याने अख्खं घर धुवून काढलं. म्हणजे इतकी मेहनत लागली हे धुण्यासाठी, इतकं इतकं घाण झालं होतं. तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दिसेलच स्वच्छता कशी झाली आहे. व्हिडिओमध्ये कदाचित तुम्हाला लक्षात येणार नाही की किती खराब झालं आहे, पण बऱ्यापैकी घाण होती. तर हळूहळू आम्ही ती स्वच्छ करत होतो. एक 5-6 तासांचा वेळ गेला आणि मग स्वच्छता होत होती. स्वच्छता झाल्यानंतर आपण ज्या महत्त्वाच्या कामासाठी आलो होतो ते आता करत आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की देवघराची जी स्थापना आहे यावेळेला ती किचनमध्ये करणार आहे, म्हणून कळसपूजा करत होतो. तर कळसपूजेसाठी आम्ही मोजकंच देवघरातलं साहित्य आणणार होतो, कारण देवघर जे आहे ते बऱ्यापैकी मोठं आहे, मग ते आज आणणं काही शक्य नव्हतं. त्याच्यामुळे म्हटलं की ते दुसऱ्या दिवशीच आणावं. तर एका पाटावर छान मांडणी करून त्याच्यावरती कळस मांडला, त्यासोबतच कुलदेवतेचा फोटो आणि महाराजांचा फोटो अशी स्थापना केली एका पाटावरती. त्याचबरोबर कळसाची पूजा केली. कळसाची पूजा झाल्यानंतर आपण जे मुख्य आपली जी लक्ष्मी असते, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं मीठ आणि झाडू या दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात कळस पूजा करताना, तर त्यांचीसुद्धा पूजा केली. जर तुम्हीसुद्धा जेव्हा नवीन घरात किंवा कुठलाही गृहप्रवेश करत आहात तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दोन गोष्टींची पूजा आपल्याला करायची असते, कारण आपलं जे घरातलं मिठाचा साठा असतो आणि आपली जी झाडू असते, झाडणी ज्याला आपण म्हणतो, तर ते आपलं लक्ष्मी प्रतीक असतं. तर सगळ्यात आधी त्यांची पूजा व्हायला हवी. तर तेव्हाच आपल्या घरात लक्ष्मी देवींचा सुद्धा वास असतो. तर महाराजांसोबत कुलदेवतेचा तसेच त्या गोष्टींची सुद्धा पूजा केली आणि त्याच्यानंतर छोटीशी रांगोळीसुद्धा काढून घेतली. रांगोळी काढल्यानंतर मग आपण दीपप्रज्वलन वगैरे करूया. तर फायनली घरात स्वच्छता आणि कळस पूजा झाली. महाराजांचं स्थान घरात निर्माण झालं आणि एक पॉझिटिव्हिटी, आल्हाददायक वातावरण घरात आलं आणि घराला मुख्य म्हणजे घरपण आलं. तर आता याचा जो पुढचा व्लॉग असेल तो याला कंटिन्यू असेल शिफ्टिंगचा, तर तो सुद्धा बघायला विसरू नका.